श्रावणबाळ संजय गांधी योजनेचे अकरा महिन्यांपासून हप्ता मिळालाच नाही. कड्यातील महिलांचा थाली नाद आंदोलनाचा इशारा, पहिल्यासारखेच अंगठा लावून पैसे मिळावेत. कडा येथील वार्ड क्रमांक पाच मधील श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी महिलांना अकरा महिन्यांपासून पैसे मिळालेच नाही. वयस्कर महिलांना ओटीपी मोबाईल मधील काही कळत नाही, तसेच काही महिलांकडे मोबाईलच नाही. अकरा महिन्यात एकदाही पैसे मिळाले नाहीत, आम्ही जगायचे कसे अशा प्रश्न उपस्थित केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते इब्राहिम सय्यद यांनी या महिलांचे व कड्याचे तलाठी यांचे व्हिडिओ कॉल करून संवाद करून दिले असता या महिलांनी आपले प्रश्न तलाठी अधिकारी यांच्याकडे मांडले. त्यावर तलाठी यांनी उद्या तुमची भेट घेतो व योग्य ती कार्यवाही करतो असे सांगितले. त्यामुळे महिलांना थोडा आधार मिळालेल्यासारखे वाटले. आता उद्या या महिलांच्या हक्काचा प्रश्न मिटला नाही तर तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय आणि तहसील कार्यालय यांना निवेदन देऊन तहसील कार्यालयासमोर थाळी नाद आंदोलन करण्यात येईल असे सर्व महिलांनी सांगितले आहे. Tejwarta प्रतिनिधी आयुब मोमीन सह मेरामन रहेमान सय्यद, कडा ASHTI.
कसलं आम्हाला कळत आहे का काय? आम्हाला येड्याचा बाजार आहे. आम्ही तुम्ही साहेब हात जोडून विनंती, आता पगार हाय असा चालू करा आणि आमच्यावर पगार करा. दिसत नाही हो का? दोन्ही डोळं माझ्या आंधळीत, दिसत नाही मला, काम होत नाही कुणी आता.
आम्हाला पहिल्यासारखेच आम्हाला ते का याच्यावर अंगठ्यावरच पैसे मिळाले पाहिजे. हे आम्हाला ओटीपी ज्यांना मोबाईल नाही तर त्याला काही नाही. आम- आणि माझ्यासारखीने तर काय करायचं?
कोणाला येतंय त्या मोबाईलचं?
ज्याला पोरं सोरं येतं ते देतात बाया, नेतात पोरं. आता मी कोणाला नेऊ? हा?
मला मंजुरी व्हायना, पाय दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले,
काय होतंय?
आता किती कामच नाही म्हणून एका दिसाना डोळं पांढरे झाले माझे, समजे दोन्ही डोळं माझे पांढरे झाले तर.
डोळ्याने दिसेना. खायचं काय आम्ही असं?
काय खावा?
काय नाही.
आज शेत नाही, बाजी नाही, काय नाही, काय नाही.
जाऊन बसायचं तिथं.
हा.
काय उपयोग नाही.
शेत नाही, काहीच नाही, मजुरी करून खात, डोळ्यांनी दिसना. हात पाय कामाला कामच व्हायला
जाता येतं का तुम्हाला?
तुम्हीच कसं बोला त्यात?
कोणी कामाला लाईत ना, कामच होत नाही तर कोण लाईन कामाला?
आम्हाला दवाखान्याला पैसे लागत.
रोज अं, पंधराशे
आता अकरा महिने झाले, मी तर कसे कसे करते. याला किती का मागते का नाही तुला पैसे दे रे मला शंभर रुपये. हा? भीक मागितल्यावानी मागायची बरी आहे.
परिस्थिती बेकार आहे.
दहा अकरा महिने.
आम्हाला अकरा महिने झालं पगार नाही आणि आमच्या मागं काही कोणी नाही. आम्हाला हे- याचा पगार डोलचा डोलचा पगार काय आम्हाला अकरा महिने झाले येत नाही. आम्ही काय खाय आणि याचं काही कळत नाही.
मग
ओटी बिन कसलं काय आणि ती काय कळत नाही आम्हाला. पहिल्यासारखे पगार पाहिजेत.
किती दिवस झाले पगार नाही?
दहा अकरा महिने झाले मस्त. जा कवा ती निलक्षण झालं त्याच्या अगोदर पगार झाले आम्हाला.
आता तुमच्या काही महिलांना पगार इथं मिळालाय का?
मिळाला काहीला काही काहीला नऊ नऊ दहा दहा हजार शेतकऱ्याला सुद्धा मिळाले.
काहीला तुम्ही याच्याकडे याच्या आधी कोणाकडे गेलते का?
कोणाकडेच नाही गेलेलो आम्ही.
पोस्टामध्ये खाते उघडले होते, त्याच्यामध्ये काय केलं का?
तर काहीच नाही, ते फक्त कार्ड कार्ड दिले आम्हाला.
फक्त कार्ड दिलंय.
हा, आम्ही जातो येतात माघारी. ते अंगठ्याचं काय कळत नाही. आली नाही ओटी बी आलं नाही काय नाही. ही काय कळत आहे आम्हाला काय कशातलं काय.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती नेमकं तुम्ही काय करणार आहे?
आमचं असं म्हणणं आहे सगळ्या महिलांचं की आम्हाला पहिल्यासारखा पगार मिळाला पाहिजे प- त्या याच्यावर पुस्तकावर अंगठ्यावर. हा.
तहसीली मोरा बसू, आम्हाला पगार पाहिल्यासारखा झाला पाहिजे. अकरा महिने झालेत, काय करायचं आणि काय खायचं आम्ही?
बस झालं का? बसू का?
अकरा महिने झालं, अकरा महिने झाले आम्हाला पगार नाही, काय नाही.
टायमाला पगार नको आहे आपल्याला.
विधवा बायांनी, दुसऱ्या बायांनी काय करायचं? त्यांच्या हातावरले पोट येतं, त्यांना कामधंदा होत नाही, काय होत नाही. आम्हाला टायमाच्या टायमाला, महिन्याच्या महिन्याला पगार पाठवा. आमची ही जी इच्छा आहे, नाही तर आम्ही तहसील समोर येऊन बसूत.
आम्हाला आम्हाला दिसत नाही, काय नाही. आम्हाला पगार पाहिजे. खावा काय आम्ही आज दहा महिने झालं पगार नाही. हा, पहिल्या पहिल्यासारखाच आम्हाला चालू पगार राहून द्या. हा, अंग अंगठ्यावरच पाहिजे. आमचं म्हाताऱ्या माणसाचं हा उरकत नाही काय नाही, आम्हाला अंगठ उमटत नाहीत आमचे. आम्हाला पहिल्यासारखं अंगठ पाहिजे द्या पगाराचे. चुली मांडून तिथंच तहसीलीत राहून तिथंच तुमच्यापाशी खाऊ आम्ही. तुम्ही देता ते तर देते ती, नाही तर उपाशी का मारीना त्यांच्यापाशी, काही का करीनात मग. पण आम्हाला पगार पाहिजे पहिल्यासारखा.
आणि दवाखाना चालू है मेरा.
बोलो.
मराठीत क्या होय? आणि काय मराठीत बोलू का? ये पंचायती टांगड्याने चालता येईना, फिरता येईना, पगार नाही, दहा अकरा महिने झाले.
खायचं काय?
काय औषध पाणी कशाचं करायचं, खायचं काय, गोळ्या नाही मला.
नाही घाबरत नाही माणूस, काय घाबरायचं त्याला.
कडा शहरातील सुंदरनगर वार्ड क्रमांक पाच मधील निराधार महिला, ज्या महिलांना अकरा महिन्यापासून पगार नाही, त्यांनी करायचं काय? ज्यांना दवा औषधं, दवाखाने, अजून गरजेचे वस्तू येतात, त्या व- व- ज्या सरकारच्या डोलच्या माध्यमातून त्यांना जे दोन रुपये येत होते ते ह्या सरकारने बंद झालेले आहेत. त्यांना याच्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त महिलांकडे मोबाईल नाही आहे. प्रशासन प्रशासकीय अधिकारी काय म्हणतात, ओ टी पी द्या, पुढं काय मोबाईल आणा, याचा नंबर द्या, त्याचा नंबर द्या. आ- अशा पद्धतीने ह्या महिलांना जायचं कसं आणि यायचं कसं? आता रोज आष्टीला जायचं आणि कडायला यायचं, याच्यामध्ये ह्या म्हाताऱ्यांचं आयुष्य संपण्यात चाललेलं आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे, ह्या निराधार महिलांचं आपणच सरकार मायबाप होऊन या महिलांचं डोल चालू करून त्यांना ह्या आ- दोन चार दिवसामध्ये त्यांच्या डोलवर, त्यांच्या अकाउंटवरती त्यांचे पैसे जमा करावे, ही विनंती आहे सगळ्या महिलांच्या वतीनं.